नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नाचणीचे पळी पापड बनवणार आहोत. तर तुम्ही पापड बघू शकता, तेलात टाकल्यानंतर अगदी तीन पट फुलतो आणि अगदी खुसखुशीत लागतात खायला. तुम्ही ओठांनी सुद्धा हा पापड तोडू शकता, इतके हे खुसखुशीत होतात. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कोणीही या पद्धतीने बनवलेले नसतील आजपर्यंत किंवा ज्यांनी कोणी बनवले असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकता मस्त असा खुसखुशीत पापड बनतो आणि कलर अगदी काळा होत नाही, ट्रान्सपरंट होतो, मस्त असा काचेसारखा ट्रान्सपरंट आपला हा पापड बनणार आहे, अगदी पातळ. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक किलो ही नाचणी आणली होती, तर यातली मी थोडीशी काढून घेतलेली आहे, म्हणजे ही जवळपास आठशे ग्राम ही नाचणी आहे. आणि नाचणी बघू शकता अगदी साफ करून घ्यायची आहे, म्हणजे काही खडे वगैरे असतील ते साफ करून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी आपण एक मोठ्या पातेल्यात ही नाचणी काढून घेऊया. तर आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे काही कचरा वगैरे असतील तर निघून जाईल. तशी नाचणीमध्ये भरपूर असा कचरा असतो. तर आता आपण याला धुवून घेऊयात. तर या पद्धतीने हाताने चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. तर पाणी बघू शकता अगदी काळं पाणी निघालेलं आहे. तर आता आपण हे पाणी जे आहे ते फेकून घेणार आहे आणि परत मी याला दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं होतं. आणि आता आपल्याला हे भिजत टाकायची आहे. तर मी इथे चार दिवस ही नाचणी भिजत टाकणार आहे. तर अशी झाकून ठेवून द्यायची आहे, पण रोज आपल्याला पाणी चेंज करायचं आहे. तर आता आपण दुसऱ्या दिवशी बघून घेऊया. तर पाणी बघा असं खराब पाणी असतं, त्याच्यामुळे हे पाणी आपण चेंज करून घेऊया. तर आता आपल्याला हे जे नाचणीचं पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे आणि परत मी याला स्वच्छ अजून एक पाण्याने धुवून घेतलं होतं आणि आता परत आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ही जी प्रोसेस आहे तर सतत आपल्याला चार दिवस करून घ्यायची आहे. तर आता बघू शकता हा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी आपल्याला हे जे नाचणी आहे ते वाटून घ्यायची आहे. तर सर्वात आधी मी पाणी फेकून घेतलं आणि परत याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. तर अशी वरून वरून टाकायची आहे, म्हणजे खाली काही माती गोटे असेल तर ती खाली राहतील. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला मिक्सरला वाटून घेऊया आणि एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी सगळी जी नाचणी आहे ते वाटून घेणार आहे. तर वाटून झालेली आहे. शेवटी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असं पाणी फिरवून टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात वाया घालवायचं नाहीये. आणि आता एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यावर अशी मी रवा गाळायची चाळणी घेतलेली आहे आणि हे जे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आता या पद्धतीने आपण गाळून घेऊया.
तर बघू शकता या पद्धतीने असा कोंडा निघतो. तर आता आपल्याला हा कोंडा साईडला काढून घ्यायचा आहे. तर मी सगळी नाचणी जी आहे ते गाळून घेतलेली आहे आणि परत आपल्याला कोंड्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण याच्यामध्ये भरपूर असं हे नाचणीचं पीठ असतं. तर बघू शकता या पद्धतीने हाताने चोळून चोळून आपण सगळं हे पीठ काढून घेणार आहे. तर आता आपल्याला हा कोंडा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने दाबून दाबून हा कोंडा काढून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये काहीही नाही, आपण याला काढून घेऊया. तर या पद्धतीने सगळं कोंडा जे आहे ते मी काढून घेते. आता मी ते सगळा कोंडा जो आहे तो काढून घेतलेला आहे आणि आता हे पाणी जे आहे ते आपल्याला परत एकदा चाळणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने सगळा जो कोंडा आहे तो मी तो काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते परत एकदा चाळणीवर टाकून गाळून घ्यायचं आहे. तर मी या चाळणीने दोनदा हे गाळून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण टाकून घेतलं आणि हाताने या पद्धतीने गाळून घेतलेलं आहे. तर बघू शकता याच्यातूनही हा थोडासा कोंडा निघालेला आहे. तर परत आता हे जे आपल्याला मिळालं आहे मिश्रण, आपल्याला हे एका कपड्याने गाळून घ्यायचं आहे. तर आता मी एका पातेल्याला असा कपडा, पातळ कपडा बांधून घेतलेला आहे. तर सर्वात शेवटी आता आपल्याला ही एक प्रोसेस करून घ्यायची आहे. तर याला आपण गाळून घेऊया. तर या पद्धतीने कपड्याने गाळल्यामुळे काही राहिलं सुलं जे असेल बारीक चुरीक ते सगळं निघून जाईल. तर या पद्धतीने आपण सगळं गाळून घेणार आहे. तर इथे बघू शकता दोनदा आपण चाळणीने गाळून घेतलं होतं तरी सुद्धा याच्यामध्ये कोंडा आहेच. तर आपण असा हा काढून घ्यायचा आहे. तर इथे मी बाकी सगळं उरलेलं मिश्रण जे आहे ते गाळून घेणार आहे. तर ही सगळी जी प्रोसेस आहे ती मी पाचव्या दिवशी करून घेतलेली आहे. तर आता बघू शकता आपल्याला हे जे चीक मिळाले आहे, आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे पातेलं पूर्ण भरलं पाहिजे असं पाणी टाकून घेऊया. तर तुम्ही मोठं जर पातेलं घेत असेल तरीही चालेल. आणि आता आपल्याला हे जे आहे ते रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपला जो चीक आहे तो खाली बसेल आणि वरती पूर्ण काळं पाणी येईल. तर आता मी सहाव्या दिवशी हे papad बनवून घेणार आहे. तर बघू शकता सहाव्या दिवशी हे पाणी बघा, वरचं अगदी काळं पाणी आलेलं आहे आणि चीक जो आहे तो आपला खाली बसलेला आहे. तर आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये हे काढून घेऊयात आणि जोपर्यंत चीक येत नाही तोपर्यंत हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर हळूच असं बारीक धार करून काढून घेऊयात. तर इथे बघू शकता आता चीक यायला लागलं आहे, म्हणजे आपलं जे पूर्ण पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि आता मस्त असं आपल्याला घट्टसर हा चीक मिळालेला आहे. तर आता हा चीक जो आहे तो थोडासा घट्टसर आहे, तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून टाकून घेणार आहे. तर मी ते अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपल्याला हे papad बनवायसाठी आपलं हे चीक जे आहे ते तयार झालेलं आहे. तर मी एका भांड्याने हे मोजून घेणार आहे.
तर आता मी इथे एक वाटं घेतलेलं आहे, याने आपण चीक मोजून घेऊया. तर मी आज या वाटाभर चिकाचेच पापड बनवणार आहे आणि बाकी जे चीक आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आठ दिवस तुम्ही साठवून ठेवू शकता, म्हणजे काहीही होणार नाही. तर बघू शकता या वाट्यानेच आपल्याला पाण्याचं सुद्धा प्रमाण घ्यायचं आहे. आता हा उरलेला चीक आहे आपण साईडला ठेवून घेऊया आणि जे वाट्यात काढलंय त्याचे आपण पापड बनवून घेणार आहे. तर त्याच वाट्याने आपण तीन वाटे पाणी एका पातेल्यात गरम करायला ठेवायचे. तर एक वाटा चीक घेतलाय त्याच्यासाठी तीन वाटे पाणी घ्यायचे आणि एक वाटा पाणी आपण साईडला गरम करून ठेवणार आहे. तर तीन वाटे मी याच्यात टाकून घेतले, याला झाकून चांगलं उकळी येऊ देऊयात. तर बघू शकता पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काही जिन्नस टाकायचे आहेत, तर मी इथे चवीपुरतं मीठ टाकून घेते. सोबतच मी इथे तीळ टाकून घेते, बाकी याच्यामध्ये काहीही टाकायची गरज नाहीये. आणि आता आपलं जे हे पीठ आहे, जे चीक आहे ते आपल्याला असं बारीक धारेने याच्यामध्ये सोडायचं आहे आणि एका हाताने असं सतत ढवळत राहायचं आहे. तर यामुळे आपले ज्या पिठामध्ये गाठी होणार नाहीत. तर पटापट असं ढवळत राहायचं आहे. तर इथे बघू शकता सगळं जे पीठ आहे या पद्धतीने मी टाकून घेणार आहे आणि एका हाताने असं सतत सतत ढवळत राहायचं आहे. आणि पीठ टाकून घेतल्यानंतर अगदी फास्ट आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पिठामध्ये एकही गाठ झालेली नाहीये. तर या पद्धतीने केलं तर पिठात गाठ होणार नाही. तर आता हे जे मिश्रण आहे थोडंसं घट्टसर वाटतंय, तर मी जिथे साईडला वाटाभर पाणी गरम करून ठेवलं होतं त्याच्यामधलं मी अर्ध वाटा पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला साडेतीन वाटे पाणी लागलेलं आहे. तर आता आपण याला एक चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. आता हे जे पीठ आहे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ जितकं चांगलं शिजलं राहील तर पापड आपले अजिबात तुटणार नाही. कितीही पातळ पापड असला तरीही तो अलगद निघेल. तर मग त्यासाठी हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे याला पंधरा ते वीस मिनिटं चांगलं शिजवून घेणार आहे. तर इथे दहा मिनिटं झालेली आहे. दहा मिनिटांनंतर बघू शकता पीठ आपलं थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पण याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाहीये, कारण हे जसं जसं शिजेल तसं तसं थोडंसं पातळ होईल. तर या पद्धतीने चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे उघडं ठेवूनच शिजवून घेतलेलं आहे, कारण झाकून ठेवलं तर हे उतू जाऊ शकतं, त्याच्यामुळे उघडं ठेवूनच शिजवायचं आहे. पण सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली बुडाला हे लागणार नाही. तर या पद्धतीने आपण सतत इथे पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेणार आहे. तर आता इथे बघू शकता वीस मिनिटं इथे शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी छोटे छोटे याच्यामध्ये बबल्स आलेले आहेत आणि असं थोडंसं हलकं फेसाळ असं झालेलं आहे. म्हणजे आपलं पीठ जे आहे ते मस्त असं शिजलेलं आहे आणि अगदी पातळ आहे, खूप जास्त घट्ट नाही आहे. तर थोडंसं पातळच ठेवायचं आहे, कारण आपण हे जे पापड आहे थोडं थंड करून टाकणार आहे आणि थंड झाल्यानंतर पीठ अजून घट्ट होईल, त्याच्यामुळे थोडंसं मी पातळ ठेवलेलं आहे.
तर बघू शकता शिजल्यानंतर असं हे पातळ होतं. तर आता आपण इथे गॅसचा फ्लेम बंद करून देणार आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे, कारण आपण हे जे पापड आहे ते एका प्लास्टिकच्या शीटवर टाकणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतरच टाकून घेऊया. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर पीठ बघू शकता मस्त असं थंड झालंय आणि घट्ट सुद्धा झालेलं आहे. तर तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये की हे घट्टसर झालेलं आहे. तर आता आपण एका प्लास्टिकच्या शीटवर हे पापड टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने थोडेसे जाडसरच टाकायचे, खूप जास्त पातळ करायचे नाहीये, कारण हे वाळल्यानंतर अगदी पातळ होतात. तर तुम्ही इथे बघू शकता मी एवढे जाड टाकलेले आहेत तरी सुद्धा पापड अगदी पातळ होतो. तर या पद्धतीने सगळे पापड मी इथे टाकून घेणार आहे. तर हे पापड मी घरातच फॅनच्या हवेमध्ये वाळवून घेणार आहे. तर अगदी पातळ बनतात, त्याच्यामुळे हे घरात सुकतात, पण शेवटी याला दोन तास ऊन दाखवून द्यायचे, म्हणजे आपले पापड जास्त दिवस चांगले टिकणार. तर तसंही आपण याच्यामध्ये तेलाचा एकही थेंब वापरलेला नाहीये, तर वास वगैरे अजिबात लागत नाही. तर बघू शकता भरपूर असे पापड बनतात. मी एक दोन प्लास्टिक माझे भरले होते, हा एक प्लास्टिक आणि एक साईडला तिकडे प्लास्टिक टाकलाय, त्याच्यावर सुद्धा हे पापड टाकून घेतलेले आहे. तर आता मी एक दिवस हे घरातच सुकवून घेणार आहे आणि एक दिवस दोन तास फक्त उन्हात ठेवणार आहे. तर मस्त असे आपले पापड वाळून तयार होतात. तर इथे बघू शकता अगदी पातळ आपले पापड झालेले आहे आणि यापैकी एकही पापड तुटलेला नाहीये किंवा क्रॅक गेलेली नाहीये आणि अगदी पातळ असले तरीही अलगद निघतात, कारण आपलं जे पीठ आहे ते चांगलं शिजलेलं होतं. तर इथे बघू शकता कुठलाही पापड तुटलेला नाहीये आणि अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट आपले पापड झालेले आहेत. आणि इथे तुम्ही पापडांचा कलर सुद्धा बघू शकता, अजिबात काळे होत नाही. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण आता तळून बघूया. तर इथे बघू शकता टाकल्याबरोबर हे तीन पट असे पापड फुलतात आणि दिसायलाच तुम्हाला दिसत असेल अगदी खुसखुशीत हा पापड बनतो. अगदी तुम्ही ओठाने जरी तोडला तरी हा पापड आरामात तुटेल. तर मला माहिती आहे हे पापड बनवायला टाइम थोडा जास्त लागतो, पण तुम्ही कितीही इन्स्टंट पापड बनवले तरीही जे पारंपरिक पद्धतीने जे पद्धत असते त्यांनी बनवले तर त्याची चव वेगळीच असते. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मुलांसाठी देखील अगदी पौष्टिक हे पापड आहेत, म्हणजे बाहेरचं काही देण्यापेक्षा तुम्ही घरातच जर पापड तळून दिले पोरांना तरीही पोरं आवडीने खातील. तर हे बघू शकता या पद्धतीने मी दोन तीन पापड तळून घेतलेले आहे. तर इथे तळल्यानंतर सुद्धा बघू शकता अगदी पातळ पापड असला तरी हा अजिबात जळत नाही किंवा लालसर होत नाही, मस्त असा हा पांढरा पापड होतो. तर इथे बघू शकता खायला सुद्धा चव खूपच मस्त लागते. तर आता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्हाला आवाजावरूनच कळेल की पापड आपला किती खुसखुशीत झालेला आहे. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हे पापड कसे वाटलेत ते. तर बाय बाय.